मॉर्निंग सगळ्यांना. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? तर आज बघा तुम्ही म्हणता छत्री बत्री घेऊन कुठं चालले, हर्षू पण आवरून बस. काय केलं ते?
अगं माझ्या ते क्लिप मागली. अशी करून काढत होती.
तर हर्षू पण आवरून बसलीये. तर आज मी चालली आहे मम्मीकडे. ते कशासाठी तर तुम्हाला मम्मीच सांगेल की मी कशासाठी आज गावी चालली आहे. तर पटकन आता आवरले, रूम वगैरे सगळं लॉक करून घेतले. गॅलरीचा दरवाजा लॉक केलाय का? केलाय. तर आता आम्ही निघतो. आम दिसना मी कसे नाटकं करते बघितलं काही, कशी न नखरं करते, कसं करायचं. तर आता निघते, लवकर पोहोचायचं आहे, ऑलरेडी लेट झाले. जॉबवरनं हाफ डे घेतलाय आज सरांनी. एक तर सर देत नव्हते कारण की सुट्टी पडली होती माझी, बऱ्याच सरांनी तरी पण मला आता हाफ डे दिला. आणि आता मी निघतीये कारण की पावसाचं वातावरण झालं, लवकर मला पोहोचायचं आहे. तर चला कसं होतोय प्रवास बघूयात आपण. तर फायनली इकडं निघतोय आम्ही. चल मोबाईल घेतलाय का तुझा? चार्जर घेतलाय का माझा? हां चला.
पाणी
काय झालं
पाणी
तुलाच लय हौस होती घ्यायचं घ्यायचं.
मला तहान लागली होती. कोणते प्रोडक्ट ते पाण्याला नाही.
किती आगाऊ आहे ग, किती आगाऊ.
मला जाणवलं करते काय माहिती का, माझे डोळे उघडले तर तू तेच करत होते.
मित्रांनो मी सांगणार होते की आता
तर झोप
हर्षू अजून तिकीट पण काढलं नाही तोपर्यंत झोपली म्हणून मला असं सांगायचं होतं, पण ही मंदने टायमिंगला डोळे उघडले टपके दिसत होते.
मला झोप आली खरं.
गाडी गायबाना म्हणत चाललंय मला.
काय
गायबाना म्हणते गाडी.
दादा आता बघतोय का नाही काय माहिती मोबाईल मध्ये. काय म्हणून दिदे तू अगं बिनडोक, मला काय द्यायची काही पद्धत बिद्धत.
त्याला पण नाही.
तू कस काय इकडं
तिकडं तिकडं अरे हो.
बरी आहे का? हा बरी. मम्मी अगं कालच्याला मी तिकडून इकडं आले ना त्यावेळेसला मी पब्लिकला सांगितलं की नाही का तू का बोलवलंय हे मम्मीकडनंच ऐका. तर आपल्या पब्लिकला सांग ना तू आमच्या दोघीला का बोलून घेतलं होतं पुण्यावरनं.
काय आता हाय घरी आखाडातलं जेवायला ह्याला, मग या म्हणलं तेवढंच दोन दिवस तुम्हाला पण आराम भेटन.
मी खाईन थोडंफार, हे काम करन.
काय म्हणली मम्मी? मग काय बनवणार आहे स्पेशल? म्हणजे मी पण बनवू लागते, पण काय बनवायचं ते सांग.
आखाडात काय आता कोंबडं ही असतं जेवायला.
आणि मग ते नैवेद्याचं काहीतरी म्हणले ना.
हा मग देवाला नैवेद्य करायचं, कोंबडा करायचा.
चलताय चलताय, पण तुझी पोरगी मला लय त्रास देते पुण्याला येऊन, रुसली होती पहिल्याच दिवशी. पा तर पाणीपुरी चारली तवा गप बसली माहिती का मम्मी ती.
माझी पोरगी आहे तुझी नाही होय कोण. लागतो बाई खर्च करायला.
बारकी बहीण म्हणल्यावर
तू कुठल्या अँगलने बारकी दिसायला लागली
मी बारीक होणार आहे आता.
जाऊ दे, तू मोठी आहे म्हणून तुला मागतात खर्च. तू छोटी असती तर तुला मागितलं असतं का त्यांनी?
बाई? विचार. काल तर ती ना मी तिला फोन केला की जायचंय आपल्याला, आवरलंय का? तर मम्मी ही म्हणजे नाश्ता केला तर जेवलीच नव्हती. किती रुपये खर्च केला का तुला सांग?
दोनशे.
काय केलं दोनशेच आणलं?
बिर्याणी केली होती, केली म्हणजे आणली होती विकत, पण एक नंबर होती. कुठून होती काय माहित नाही. रिव्ह्यू तापवले ना.
दूध तापायला ठेवा.
चहा पहिले.
तर काल हर्षू ना म्हणजे मी ऑफिसमधनं निघाले त्यावेळेस मी तिला विचारलं की तुझं जेवण वगैरे झालंय का? तर बिचारी म्हणली की नाही मी तिथे नाही काही खाल्लं, नाश्ता केलाय फक्त. मलाच वाईट वाटायला लागलं. तर मोठी बहीण या नात्याने मी तिला दोनशे रुपयाची बिर्याणी घेऊन गेले काल. निर्लज्ज प्राणी.
हे बॅग केवढी काढली?
राहू दे.